नदीकाठची झुळूक जशी शीतल स्पर्श देऊन जाते, तशी भाजलेल्या माशांची चव मनात घर करून जाते. हा केवळ घास नाही, तर आहे परंपरेची गोड कहाणी. गोव्याच्या संस्कृतीला जपणारी पिढ्यानपिढ्याची निशाणी. धुरकट गंधात निसर्गाची भेट सामावते. गोव्याच्या घराघरात हीच परंपरा जपली जाते. लाकडाच्या धुरात मिसळतो इतिहासाचा सुवास. प्रत्येक घास उलगडतो भूतकाळाचं पान. निसर्ग, नदी आणि माणूस यांचा संगम अद्वितीय. माशांच्या भाजण्यात सामावलेला गोव्याचा वारसा अनोखा. प्रत्येक धुरकट सुवास सांगतो गोष्ट जुनी. निसर्गाशी एकरूप होणे हीच खरी श्रीमंती. प्रत्येक धुरकट सुवास सांगतो गोष्ट जुनी. निसर्गाशी एकरूप होणे हीच खरी श्रीमंती. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आज मी आपल्यासमोर घेऊन आली आहे गोव्याच्या निसर्गाशी जोडलेली एक खाद्यकला. या रेसिपीतून आपल्याला फक्त चवच नाही, तर निसर्गाशी असलेलं नातं, पूर्वजांच्या आठवणी आणि साधेपणातील सौंदर्य याची जाणीव होईल. चला तर मग जाणून घेऊया नदीकाठच्या खाद्य संस्कृतीत दडलेल्या काही गोष्टी. मित्रांनो, गोव्यात नदीकाठी मासे भाजून खाण्याची प्रथा ही केवळ एक खाद्य संस्कृती नसून ती गोव्याच्या इतिहासाशी, निसर्गाशी आणि स्थानिक जीवन पद्धतीशी घट्ट जोडलेली आहे. इतिहासाकडे पाहिल्यास गोव्याच्या नद्या जसे की जुवारी, मांडवी, चापोरा या केवळ पाणी पुरवठा करणाऱ्या नव्हत्या, तर त्या माशांचे नैसर्गिक घरही होत्या. प्राचीन काळात नदी किनारी वसलेल्या गावांमध्ये लोक मासेमारी करून लगेच ताजे मासे भाजून खायचे. विशेष म्हणजे नदी किनारी मासे भाजण्यामागे एक सामुदायिक भावना होती. शेतमजुरी संपल्यावर संपूर्ण गाव एकत्र बसून मासे भाजून खायचा. गोव्यात नदी किनारी मासे भाजताना वापरले जाणारे मसाले ही केवळ चवीची गोष्ट नसून त्यात परंपरेचं व निसर्गाशी असलेलं नातंही दिसून येतं. इतिहास आणि लोकजीवन पाहिलं तर गोव्यातील मसाले प्रामुख्याने घरगुती तयार केलेले आणि स्थानिक पातळीवर सहज उपलब्ध असत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नदी किनारी मासे भाजताना मसाला बहुतेक वेळा केळीच्या पानात किंवा हलक्या लावलेल्या मसाल्यांच्या पेस्टमध्ये गुंडाळून शिजवला जायचा. त्यामुळे माशामध्ये धूर, पानांचा गंध आणि मसाल्यांचा नैसर्गिक सुगंध एकत्रित मिसळून एक वेगळीच चव तयार व्हायची. हा मसाला दररोज घरातल्या मातांनी दळून बनवलेला असल्यामुळे त्याची चव आणि ताजेपणा बाजारातील तयार मसाल्यांपेक्षा खूप वेगळी आणि खास वाटे. म्हणूनच नदीकिनारी मासे भाजताना वापरलेले हे मसाले फक्त जेवणापुरते मर्यादित नसून ते गोव्याच्या खाद्य संस्कृतीचा वारसा आणि इतिहासदाराची चवदार कहाणी आहे.
मित्रांनो, गोव्यात नदी किनारी मासे भाजून खाणे हा केवळ खाद्य संस्कृतीचा भाग नाही, तर तो पर्यावरणपूरक दृष्टिकोनातून सुद्धा रोचक मानला जातो. परंपरेने ही प्रथा निसर्गाशी सुसंगत पद्धतीनेच चालत आली आहे. पूर्वी वाळलेल्या नारळाच्या करवंट्या, झाडांच्या सुक्या फांद्या, लाकडी काड्या अशा नैसर्गिक वस्तूंचा वापर केला जात असे. त्यामुळे रासायनिक इंधन किंवा कोळशाची मोठी प्रमाणावर गरज पडत नसे. मासे भाजताना ॲल्युमिनियम फॉईल सारखा कृत्रिम वस्तू न वापरता पानांचा वापर होत असे. पानं जळून गेल्यावर ती सहज मातीत मिसळायची, त्यामुळे प्रदूषण होत नसे. नदी किनारी पकडलेले मासे लगेच भाजून खाल्ले जात असल्यामुळे साठवण, प्लास्टिक पॅकिंग किंवा वाहतुकीमुळे होणारा अपव्यय टळायचा. गावकरी कुटुंब किंवा मित्रमंडळी एकत्र बसून जेवत असल्यामुळे अन्न वाया जाण्याचं प्रमाण कमी होत असे. जिवंत झाडं न तोडता फक्त सुक्या फांद्या किंवा करवंट्या वापरण्याचा नियम पाळला जात असे. त्यामुळे निसर्गाला हानी न करता त्याच्याशी एकरूप होऊन जगलं जायचं. मित्रांनो, या सर्व गोष्टी झाल्या इतिहासाच्या पानातील. आजच्या आधुनिक काळात अशा प्रकारच्या रेसिपीज बनवणं हे फार आव्हानात्मक गोष्ट आहे. म्हणूनच नदीकिनारे मासून खाण्याची ही जुनी प्रथा मुळात पर्यावरणपूरकच होती, कारण ती निसर्गाशी एकरूप होऊन स्थानिक साधनांचा योग्य वापर करून विकसित झाली होती. गोव्यातील नदीकिनारी मासे भाजून खाण्याची परंपरा ही केवळ खाद्य संस्कृती नसून निसर्ग, कुटुंब आणि मैत्री या तिघांना एकत्रित जोडणारा धागा आहे. आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत ती जरी हळूवार कमी होत चालली असली तरी तिचं सौंदर्य आणि सामाजिक महत्त्व अजूनही ताजं आहे. जर तरुण पिढीने या परंपरेला आधुनिकतेसोबत जोडून पर्यावरणपूरक पद्धतीने सांस्कृतिक उपक्रमाच्या माध्यमातून आणि सामूहिक आनंदाच्या प्रसंगात पुन्हा जिवंत ठेवलं तर नदीकिनारी मासे भाजून खाण्याची ही प्रथा फक्त चवीपुरती मर्यादित न राहता गोव्याचा वारसा आणि ओळखीचा अभिमानास्पद भाग ठरू शकते. मित्रांनो, गोव्याच्या निसर्गाशी जुळून जगणं म्हणजे नदीकिनारी भाजलेल्या माशासारखं साधं पण अर्थपूर्ण जीवन जगणं. परंपरेचा स्वाद जेव्हा निसर्गाच्या अंगणात मिसळतो तेव्हा प्रत्येक घास प्रेरणा देऊन जातो. जेवण शरीराला पोषण देतं, पण परंपरेचं जेवण आत्म्याला प्रेरणा देतं. गोव्याच्या प्रत्येक घासात फक्त चव नाही, तर इतिहास, निसर्ग आणि संस्कृतीची शिकवण दडलेली आहे. गोव्याच्या प्रत्येक घासात फक्त चव नाही, तर इतिहास, निसर्ग आणि संस्कृतीची शिकवण दडलेली आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता तुमचा निरोप घेते. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत आणि एका नव्या विषयासोबत.